तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा प्रकारची गोणी घेतलेली आहे. गव्हा तांदळाची एमटी गोणी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ती तुम्ही घेतली तरी पण चालेल. आणि याची लांबी घेतलेली आहे मी 28 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 18.5 इंच. तसं तर मी इथे लिहिलेलं पण आहे, तरीही एकदा मोजून दाखवत आहे. बघा, 18.5 बाय 28 इंचाचा हा एक सिंगल पीस आहे. आता जिकडनं लांबी आहे, लांबीनुसार आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. थोडा फोल्ड करून घेतलेला आहे. इकडनं आपली बंद बाजू आहे, इकडनं आपली ओपन साईड आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला अजून एक फोल्ड करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे 4 फोल्डमध्ये आपण ही जी गोणी आहे ती फोल्ड करून घेतली आहे. आता जिकडनं बंद बाजू आहे तिकडनं आपल्याला 3 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि जिकडनं ओपन साईड आहे इकडनं 5 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि हीच लाईन आपल्याला अशा पद्धतीने कडेपर्यंत जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि वरती जो आहे ना, मी तुम्हाला इथे माप पण लिहून दाखवलं आणि प्लस वाईसवर देऊन पण सांगत आहे. आणि इथे वरती आपल्याला अशा पद्धतीने जसं जमेल तसं तुम्ही इथे राऊंड शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे. आता कटिंग करताना इथे माझी चुकी झालेली, तर काय चुकी झाली ते सांगते. बघा, इथून जो भाग आहे ना हा कट नव्हता करायचा, तो चुकून माझ्याकडून कट झाला. तुम्ही प्लीज अशी कटिंग नका करू, मी सांगते कोणता भाग कट करायचा ते.
तर सॉरी, चुकून माझ्याकडून इथूनच हा भाग कट झाला. आपल्याला इथून नव्हता कट करायचा, तो इकडनं कट करायचा होता फक्त बाहेरची साईड. तर माझ्याकडून चुकून इथून कट झाला, तुम्ही इथून कट नका करू. आपल्याला डायरेक्टली इथपासून तर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे.
तर बघा, जिकडनं ओपन साईड होती ना त्याच बाजूच्या आपण ह्या ज्या दोन बाजू आहेत ना त्या कटिंग करून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आणि बघा, एवढाच भाग आपल्याला कट करायचा होता. आणि त्यानंतर ओपन केल्याच्या नंतर हा जो काही पार्ट आहे गोणीचा तो अशा पद्धतीने दिसत आहे. म्हणजे आपला बॅगची जी डिझाईन आहे ती रेडी झाली. आता मेन फॅब्रिक आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे, पण त्या अगोदर मी इथे अस्तरसाठी एक कपडा आहे तो ठेवून घेतलेला आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. आणि याची पण आपल्याला याच मापात कटिंग करून घ्यायची. थोडीशी वाढव कटिंग करत आहे मी, कारण की क्विल्टिंग करताना मग आपल्याला कपडा कमी वगैरे पडू नये त्यासाठी मी दोन्ही पण मेन फॅब्रिक पण आणि अस्तरची पण गोणीपेक्षा वाढवच कटिंग आहे ती करून घेत आहे या पद्धतीने. अस्तरची कटिंग करून झालेली आहे. आता यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक यावरती उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं. आणि याची पण कटिंग आपल्याला जशी आपण अस्तरची करून घेतली सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला, मी यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. बघा, अस्तरच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आणि नंतर एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक होता तो आपण कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बघा इथून अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे बघा फोल्ड केल्याच्या नंतर तो या पद्धतीने दिसणार आहे. आणि त्यानंतर इथून आपल्याला अशा पद्धतीने एक अशी फोल्ड करून घ्यायची आणि इथे एक मार्क करून घ्यायचं.
दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून इथे एक मार्किंग करून घ्यायची. आता ह्या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचा अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ते, आणि त्यामध्ये आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर माझं हे 22.5 इंच भरलं, त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 22.5 इंच आणि ही जी रुंदी आहे 6 इंच तेवढीच आपल्याला रुंदी घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा मी गोणी पण 6 इंच रुंदी आणि 22.5 इंच लांबीची कट करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्वात खाली अस्तरसाठी कपडा टाकून घेतलेला आहे, मध्यभागी गोणी घेतलेली आहे. आता गोणीची लांबी मी इथे घेतलेली आहे 22.5 इंच आणि रुंदी याची जेवढी होती तेवढीच आपल्याला 6 इंच इथं घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यावरती पण आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला मी या कापडावरती क्विल्ट करते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि इथे थोडंसं कपडा खराब होता तर मी इथे थोडंसं जोड दिलेलं आहे. आता यानंतर हा कपडा आपण जरा वेळ साईडला ठेवू, त्या अगोदर आपल्याला इथे बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे.
तर मी इथे बेल्टची लांबी घेतलेली आहे 18.5 इंच. तुम्ही हा 22-23 इंच लांबीचा बेल्ट घ्या, म्हणजे तुम्ही तो शोल्डरला पण कॅरी करू शकता. आणि अशा पद्धतीने दोनही बेल्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. बघा दोन्ही साईडने आपण याला फोल्ड करून अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला या पार्टचं सेंटर काढायचं आहे. तर बरोबर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला मार्क करून घ्यायचं.
आणि बघा दोन्ही साईडने आपण इथे सेंटरला मार्क करून घेतलेले आहे. आता सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही बेल्टसाठी मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. आणि 2 इंचाच्या पुढेच आपल्याला बेल्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर मी इथे लगेचच बेल्टला टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे या बेल्टसाठी मार्किंग करून घेतली. आणि इकडनं पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावली तसं स्टिच करायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला चेक करून बघायचं दोन्ही बेल्ट समोरासमोर आहेत की नाही ते व्यवस्थित चेक करून बघायचे. तर माझे एकदम परफेक्ट आहेत. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. त्यानंतर बघा जशी टाचणी लावली तसेच आपण हे बेल्ट आहे ते स्टिच करून घेत आहोत या पद्धतीने. दुसरा पण बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. तर दोनही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला जो आपण मगाशी क्विल्टेड पीस तयार केलेला होता 6 बाय 22.5 इंचाचा, त्याचा आपल्याला रुंदीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण हा भाग कट करून घेऊया. इथे आपल्याला झिप अटॅच करायची आहे, तर बरोबर झिप पण मी इथे 22.5 इंचाचीच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये रनर पण वळून घेतलेला आहे. रनरवाली साईड बघा राईट साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरती आपण झिप आहे ती स्टिच करून घेऊया. आणि पुन्हा या झिपवरती आपण दापटी पण देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईक आणि एका कमेंटमुळे मला खूप म्हणजे उत्साह वाढतो माझा काम करण्याचा, प्रेरणा मिळते की आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत आणि तुम्हालाही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर नवीन असाल चॅनलवरती तर आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आणि दुपारी 1 वाजता आपला नवीन व्हिडिओ येत असतो, डेली येत असतो. कधी कधी जर मला वेळ नाही भेटला तर एक दिवस आड किंवा 2 दिवस आड पण येऊ शकतो, पण तुम्हाला नवीन व्हिडिओ हा बघायला मिळतच असतात नवीन नवीन डिझाईन आपल्या चॅनलवरती. आणि या अगोदरही मी खूप सारे युनिक आणि युजफुल आणि खूप उपयोगी असेच व्हिडिओ बनवलेले आहेत, तेही तुम्ही चेकआउट करा. तर या पद्धतीने झीप आपली अटॅच करून झालेली आहे. आता बघा जिकडनं रुंदीची साईड आहे ना त्या साईडने आपल्याला अगोदर कडेच्या एकाच साईडने जोडून घ्यायचं आहे, कारण की आपण वाढव कपडा घेतलेला आहे ना त्यामुळे. आणि ह्यावरती बघा आपण पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता यानंतर बघा आपण हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने स्टिच करत करत आल्याच्या नंतर मग जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना, बेल्ट पण बघा जसे लावले तसे मागे लोटून दिले आणि इथे मार्किंग केलेली मला दिसत आहे. आणि थोडा एक्स्ट्रा कपडा आपण घेतलेलाच आहे तो आपण नंतर स्टिच करत करत आलो ना तिथपर्यंत मग तो कट करून घेऊ. तर चला आता आपण अगोदर ही जी कडेची साईड आहे ना ती जोडून घेऊया. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावून सांगत आहे, तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि बघा इकडच्या साईडची जी मार्किंग आहे ना इथपर्यंत आल्याच्या नंतर बघा मी तुम्हाला दाखवते हा पार्ट ठेवून. आणि इथं आल्याच्या नंतर आपल्याला ह्या कापडाचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे ना तो आपल्याला जशीच्या तशी मार्किंग केली आणि थोडासा अर्धा इंच मी वाढव ठेवला, कारण की नंतर आपण तो रुंदीची साईड जोडायची त्यामुळे. बघा पुन्हा एकदा दाखवते, इथली मार्किंग आहे ना तर हा पार्ट आपला इथपर्यंत आला आणि त्याच्या पुढे अर्धा इंच मी तो कपडा ठेवलेला आहे. आणि ही बघा अशा पद्धतीने आपली जो कपडा आहे तो इथपर्यंत येणार आहे. तर बघा थोडासा वाढवच ठेवलेला आहे मी अर्धा इंच, म्हणजे आपण ती रुंदीची साईड जोडताना तो त्याच्यामध्ये जाणार आहे त्यामुळे. तर अगोदर आपण ही रुंदीची साईड स्टिच करून घेऊया अशा प्रकारे, जशी तिकडची केली होती सेम तशीच. आणि हिच्यावरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे जास्त मजबूती येते बॅगला. झिपच्या साईडने बघा आपण इथे डबल दाबटीप देऊन घेतलेली आहे.
तर बघा या पद्धतीने मी या कापडावरती दाबटीप देऊन घेतली. आता त्यानंतर हा जो राहिलेला ओपन पार्ट आहे ना हा पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. जेवढा आपला राहिलेला पार्ट आहे तेवढा आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा राहिलेला पार्ट होता तो पण स्टिच करून घेतलेला आहे. बघा पूर्ण कडेपर्यंत आपला हा जो काही पार्ट आहे तो स्टिच करून झालेला आहे या पद्धतीने. ठीक आहे. आता वरचा पार्ट आहे तो आपल्याला ॲज it is आहे असाच स्टिच करून घ्यायचा आहे. याला काहीच आपल्याला कापड वगैरे एक्स्ट्राचं कट करण्याची गरज नाही, कारण की आपल्या हे मापातच आहे. तर चला मी हा पण पार्ट स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो राहिलेला दुसरा पार्ट पण मी हा स्टिच करून घेतलेला आहे, जसं इकडचं केला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा ओपनिंगचा स्पेस खूप मोठा आहे.
तर एक वेगळी डिझाईन आहे ही बॅगची. तशा तर भरपूर साऱ्या अगोदरही दाखवलेल्या आहेत, पण वेगवेगळ्या नवीन डिझाईन मी तुमच्यासोबत घेऊन येतच असते आणि त्यातलीच हा एक युनिक आणि डिफरंट टाईपची बॅग डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
ओपनिंगचा पार्ट किती मोठा आहे आणि आतमधला स्पेस पण बघू शकता तुम्ही, खूप मोठा असा स्पेस आहे याच्यामध्ये. आणि आता मी तुम्हाला याच्यामध्ये काही सामान ठेवून दाखवते, म्हणजे प्रॉपर शेप तिचा व्यवस्थित कळेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने याच्यामध्ये सामान ठेवल्याच्या नंतर या बॅगचा शेप आहे तो या पद्धतीने दिसत आहे. आणि बघा बॉटमच्या साईडने पण बघून घ्या, साईडच्या बाजूने पण बघून घ्या आणि त्याचबरोबर या साईडने पण खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आता याचं शिवून तयार माप सांगते किती राहिलेलं आहे फायनल. तर हिची उंची सांगते, तर बघा 10.5 इंच याची उंची आहे आणि रुंदी आहे 12 इंच. 12 बाय 10.5 इंचाची ही बॅग आहे आणि बॉटमचा बेस आहे तर 6 इंचाचा आपला हा बॉटमचा बेस आहे आणि बॉटमची रुंदी आहे 8.5 इंच. 8.5 बाय 6 इंचाचा हा बॉटमचा बेस आहे. आणि खूप सुंदर अशी आपली ही बॅग बनवून तयार झाली. खूप सारं सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली ही जी बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने पण ती हातामध्ये कॅरी करू शकता या पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या जो बॅगचा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. तुम्ही अशा हातामध्ये पण कॅरी करू शकता. त्याचबरोबर गाडीवरती वगैरे जाण्यासाठी पण तुम्ही अशा पद्धतीची बॅग आहे ती ॲज अ प्रवासी बॅग म्हणून पण वापरात आणू शकता आणि टिफिन बॅग म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. आणि भरपूर सारे कपडे तुमच्या याच्यामध्ये आरामात बसतात. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली ही जी बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर प्लीज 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 जाता जाता एक लाईक नक्की करा. आणि नवीन डिझाईन जे आहे, युनिक डिझाईन आहे आणि डिफरंट टाईप आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आता ही शोल्डरला तुम्ही कॅरी नाही करू शकत, कारण की हिचा जो बेल्ट आहे ना तो खूप छोटा झालेला आहे. तुम्ही थोडासा मोठा बेल्ट घेतला तर तुम्ही ही शोल्डरला पण कॅरी करू शकता. मी 18.5 इंचाचा बेल्ट घेतला होता, तुम्ही इथे 22 इंचाचा बेल्ट घ्या, म्हणजे तुम्ही तो शोल्डरला पण कॅरी करू शकता. Bye bye.